नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 30 जून 2025. तर जून महिना आपला पूर्ण संपल्यातच आहे आता की आज 30 जूनचे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर आपण विदर्भातून आज पाऊसमान जाणून घेऊ कशा राहणार आहे या पुढील 2 ते 3 दिवसामध्ये. तर विदर्भामध्ये फक्त आज पावसाचे प्रमाण थोडेफार कमी राहणार आहे, म्हणजे कालच्या तुलनेने. मात्र विदर्भामध्ये पुढील 1 तारखेला, 1 आणि 2 तारखेला विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे पूर्व विदर्भामध्ये. त्यामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे 2 तारखेला. आणि चंद्रपूर इथं पण पावसाची शक्यता आहे. वर्धा या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, आता अमरावती विभागामध्ये पाहू तर अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार आहे उद्यापासून अमरावती विभागामध्ये. त्यामध्ये अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये, अमरावती यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये यवतमाळ, अमरावती ते पण जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर एखाद दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच हे लो प्रेशर जे आहे ते लो प्रेशर या नागपूर, भंडारा, गोंदिया या असंच वरी जाणार आहे. त्यामध्ये 1 आणि 2 तारखेला. त्यामुळे या विदर्भामध्ये पावसामान वाढ झालेली येणार आहे. पण आज मात्र विदर्भामध्ये पाऊसमान हलक्या ते मध्यम स्वरूपाच्याच पावसाच्या सरी सरी राहण्याची शक्यता आहे. उद्यापासून मात्र विदर्भामध्ये पाऊसमान वाढणार आहे 1 आणि 2 तारखेला. 3 तारखेपर्यंत विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे चांगल्या प्रकारे मोठ्या क्षेत्रावर आणि बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम दोन जोरदार स्वरूपाच्या सुद्धा शक्यता आहे. तर त्याचबरोबर आता आपण हाच भाग घेऊ की नाशिक विभागामध्ये. तर नाशिक विभागामध्ये 3 तारखेला पाऊसमान वाढणार आहे. 3 तारखेला, 2 आणि 3 तारखेला नाशिक विभागामध्ये. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे 2 आणि 3 तारखेला. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण पाऊस मात्र नाशिक विभागामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. तर आपण आता पुणे विभाग, तर पुणे विभागामध्ये सुद्धा हे पाऊस सुरूच राहणार आहे. तर पुणे विभागामध्ये ह्या 2 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे थोडंफार साधारण राहणार आहे, ज्यामध्ये की हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी सरी पद्धतीचा पाऊस राहणार आहे आणि हवेचा वेग वाढलेला राहणार आहे. आणि ह्या 2 दिवसाच्या नंतर म्हणजे पुणे विभागामध्ये 2 दिवसाच्या नंतर म्हणजेच 1 तारखेपासून पुढे 1, 2 आणि 3 तारखेला पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे 1 आणि 2 आणि 3 तारखेला. म्हणजे पुणे विभागामध्ये सुद्धा पुणे विभागाच्या कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सांगली आणि कोकण पट्टा आहे पूर्ण, तर या भागामध्ये 1, 2 आणि 3 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये घाटमाथा या भागामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 3 तारखेपर्यंत आज सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडू शकतो हलक्या स्वरूपाच्या. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये 1 आणि 2 आणि 3 तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये पावसात वाढ झालेली दिसून उगाच काहीतरी ढगाळ वातावरण जास्त आणि रिमझिम पद्धतीचा पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. रिमझिम पद्धतीचा सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर आपण आता मराठवाड्यामध्ये पाहू. तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. आपण असा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. अजून जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या. पण जालना जिल्ह्याचा अजून परत डबल सांगतो की जालना जिल्हा आणि संभाजीनगर जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये अजून परत पावसाचं प्रमाण जे आहे कमीच राहणार आहे गोदावरी किनारपट्टी या भागामध्ये. तर परभणी जिल्ह्यामध्ये पाहू आपण, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण अत्यंत कमी राहणार आहे. त्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये आवर्षणग्रस्त भागामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्याच्या त्या भागामध्ये सुद्धा असं समाधानकारक पाऊस नसणार आहे की जे थोडंफार पिकाला बळ देण्यापुरता इतका पाऊस येऊ शकतो थोड्याफार प्रमाणामध्ये. पण ज्या भागामध्ये पेरणी राहिलेली आहे त्या भागामध्ये मात्र अद्याप पेरणीयोग्य पाऊस पडण्याची शक्यता अजून कमीच आहे की फक्त एक पिकाला थोडंफार पुढे बळ देऊ शकतो अशा प्रकारे एक पावसाची शक्यता आहे त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची चांगल्या प्रकारे शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र एवढा काही ताण राहणार नाही पिकांना आणि पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये 26 तारखेला पाऊस पडलेला आहे बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचा काही नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाच्या चांगल्या प्रकारे शक्यता आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. तर त्यामध्ये नांदेड पूर्ण नांदेड लोहा या भागामध्ये एवढी काय ती पेरण्या उर्री सुरी या भाग पावसावर सुद्धा पेरण्या होतील नांदेड जिल्ह्यामध्ये. तिथे सुद्धा पावसाचे प्रमाण जे आहे हलक्या ते मध्यम तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर आता आपण आता लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या भागामध्ये अत्यंत पाऊस कमी आहे तिथे पेरणीयोग्य पावसाची शक्यता अजून 3 तारखेपर्यंत पण नाही आहे लातूर जिल्ह्यामध्ये. फक्त पाऊस जे होणार आहे ते नांदेड लातूर जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये जे ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे तर पेरणी झालेल्या पिकांसाठी एक जीवनदान म्हणून एक पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 1 आणि 2-3 तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये पावसात वाढ झालेली दिसून येईल. पण असे पेरणीयोग्य पावसासाठी एवढं वातावरण तिथं सुद्धा पोषक नाही आणि मोठ्या क्षेत्रावर जे की 40 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 30 मिलीमीटरपेक्षा जास्त तर 60 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता अजून लातूर जिल्ह्यामध्ये तरी या पुढच्या 3 तारखेपर्यंत तर नाही आहे. धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये ही तीच परिस्थिती आहे. त्यामध्ये सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 30 मिलीमीटरपेक्षा पुढे 60 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता नाही. बऱ्याच भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाच्या 10 ते 15 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे, पण ते कमीत कमी 0पासून 10 ते 15 मिलीमीटरपर्यंत. तर त्यामध्ये फक्त उमरगा या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची जास्त शक्यता आहे 15 मिलीमीटरपर्यंत. पण वरचा जो भाग आहे त्यामध्ये धाराशिवचा पश्चिम भाग, भूम, परांडा या भागामध्ये मात्र अत्यंत पावसाचं प्रमाण जे आहे कमी राहणार आहे.
तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्णतः बऱ्याच बीड जिल्हा हा अवर्षणग्रस्त भागामध्ये येत आहे यावर्षी. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा समाधानकारक 3 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. फक्त ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्या भागामध्ये पिकाला एक जीवनदान म्हणून पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये फक्त 10 ते 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये. तोही काही माजलगाव या भागामध्ये आणि परळी गेवराई या भागामध्ये. एकंदर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी समाधानकारक पावसाची शक्यता नाही 3 तारखेपर्यंत. पण पाऊस मात्र रिमझिम पद्धतीचा किंवा सडाकी पद्धतीचा बीड जिल्ह्यामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. पण पेरणीयोग्य पावसासाठी ज्या भागामध्ये अत्यंत ओल कमी आहे, जिथे खरखर जमिनीमध्ये लागते तिथे मात्र पेरणी होणे शक्य अजून नाही. 3 तारखेपर्यंत हे लो प्रेशर जरी येत असलं तरी असं त्यापासून बीड जिल्ह्याला समाधान नाही आहे. तर हा झाला. आता तर आपण आणि ह्या पाहिलं आपण तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊसमान जे कमी राहणार आहे. एकंदर जर पाहिलं आपण तर हा जो पट्टा आहे हे पाहतो तुम्ही, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालन्याचा दक्षिण भाग, परभणीचा दक्षिण भाग, सोनपेठ गंगाखेड पूर्ण आणि हिंगोलीचा का नाही, हिंगोलीचं थोडंफार बरं बरं प्रमाण आहे. नांदेड आपण सोडून दिलं तर ह्यावेळेस आता नांदेडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. आणि लातूरचा जो लातूरमध्ये काही भागामध्ये रेणापूर ह्या वगैरे ह्या भागामध्ये पाऊस कमी राहणार आहे. तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये वरचा भाग जो आहे म्हणजे एकंदर हा भागामध्ये मात्र पाऊस कमी राहणार आहे सोलापूर या जिल्ह्यामध्ये. आणि अहिल्यानगरचा जो पूर्वेकडचा भाग आहे पाथर्डी, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या भागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण ह्या 3 तारखेपर्यंत कमीच राहणार आहे. फक्त समाधान पिकाला जीवनदान मिळेल एवढंच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.